काका पुतण्याचं राजकारण महाराष्ट्राला नवीन नाही. त्याचे अनेक अंक महाराष्ट्राने आजवर पाहिलेत. बाळासाहेब ठाकरे, राज ठाकरे, गोपीनाथ मुंडे, धनंजय मुंडे, जयदत्त क्षीरसागर, संदीप क्षीरसागर आणि आता sharad pawar, ajit pawar अशी अनेक काका पुतण्यांची उदाहरणं देता येतील, जिथं काकांचं बोट धरून पुतणे राजकारणात उभे राहिलेत. राजकारणातील महत्वाकांक्षेपोटी म्हणा किंवा काकांकडून त्यांच्या मुलाला किंवा मुलीला वारस म्हणून पुढे आणण्याचं ठरल्यानंतर म्हणा, पुतण्यांनी काकांविरोधात बंड केल्याचं आपण पाहिले. सध्या अजित पवार आणि शरद पवार या काका पुतण्यातील राजकारण महाराष्ट्राच्याच नव्हे तर देशाच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचं ठरलेलं असताना आता अजित पवार यांचा सख्या पुतण्या त्यांच्या विरोधात राजकारणात उतरण्याच्या तयारीत आहे. तसे सुतोवाच देखील झालेत. अजित पवारांनी शरद पवारांची साथ सोडली आणि चाळीसहून अधिक आमदारांना सोबत घेत भाजपशी हातमिळवणी केली. सोबत पक्षाने चिन्ह देखील नेलं. त्यामुळे राजकीयदृष्ट्या संघर्षात सापडलेल्या शरद पवारांनी राजकीय वाटचालीत हे काही पहिल्यांदा घडलेलं नसल्याचं सांगत पुन्हा दंड थोपटलेत. यावेळी त्यांनी पुतण्याला म्हणजेच बंडाचं नेतृत्व करणाऱ्या अजित पवारांना देखील धडा शिकवायचं ठरवलेलं दिसतंय. अजित पवारांच्या विरोधात दंड थोपटण्यासाठी चक्क अजित पवार यांच्याच पुतण्याला राजकारणाच्या आखाड्यात उतरायचा प्लॅन शरद पवारांच्या डोक्यात दिसतोय. अजित पवार आणि शरद पवार यांच्या राजकीय वाटा वेगळ्या झाल्यानंतर आता पवार घराण्यातील कोण कोणाच्या बाजूने आहे याच्या चर्चा रंगताना दिसतात. संपूर्ण पवार कुटुंब शरद पवार यांच्या बाजूने असल्याचं खुद्द अजित पवार यांनीच बारामती झालेल्या जाहीर सभेत सांगितल्यानंतर याविषयीच्या बऱ्याच प्रश्नांची उत्तरं खरं तर मिळाली होती. परंतु अजित पवार यांचे बंधू श्रीनिवास पवार यांचं कुटुंब तरी त्यांच्या बाजूने असेल असा निष्कर्ष काढला जात होता. मात्र तसं चित्र दिसत नाही हे कालच्या प्रकारावरून दिसून येते. श्रीनिवास यांचे पुत्र युगेंद्र यांनी बारामतीमधील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या कार्यालयाला भेट दिली आणि राजकारणातील प्रवेशाविषयी थेटच उत्तर दिलं. साहेबांनी सांगितलं तर जरूर येऊ असं युगेंद्र म्हणालेत. हा विषय तिथंच संपत नाही. yugendra pawar यांच्या पक्ष कार्यालयाच्या भेटीनंतर शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांच्या आलेल्या प्रतिक्रिया बरंच काही सांगून जातात. युगेंद्र हे अमेरिकेत शिकून आलेत, ते उच्च विद्याविभूषित आहेत, उद्योग सांभाळतात आणि युगेंद्र यांना जर राजकारणात रस असेल तर त्यासंबंधी निर्णय घेण्यास ते स्वतंत्र आहेत, अशा प्रतिक्रिया शरद पवार व सुप्रिया सुळे यांच्या आहेत. यावरून तुम्हाला शरद पवारांच्या डोक्यात अजित पवारांच्या बाबतीत काय राजकीय गणित असतील याचा अंदाज येऊ शकतो. सुप्रिया सुळे यांच्या विरोधात अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवारांना उभं करणार असतील तर विधानसभेला अजित पवारांच्या विरोधात त्यांचेच पुतणे yugendra pawar Rashtrawadi Congress शरदचंद्र पवार पक्षाकडून उमेदवार म्हणून समोर आले तर आश्चर्य वाटायला नको.
खरं तर आता लोकसभेची निवडणूक आहे, त्यामुळे लगेचच विधानसभा निवडणुकीसंदर्भात आखाडे बांधणं घाईचं ठरेल. परंतु काही घटना, काही घडामोडी या भविष्यातील घटनांच्या घडामोडींचे सूचक असतात. त्यामुळे अजित पवार व yugendra pawar या काका पुतण्यात विधानसभा निवडणुकीचा सामना होऊ शकतो. युगेंद्र हे युवा नेतृत्व आहे. तरुणांनी राजकारणात आलं पाहिजे, नेतृत्व केलं पाहिजे असा त्यांचा विचार आहे. yugendra pawar हे बारामती शहरात कुस्ती स्पर्धा आयोजित करतात आणि विविध उपक्रमांच्या माध्यमातून ते सार्वजनिक क्षेत्रात कार्यरत आहेत. त्यांच्या आई शरयू फाउंडेशनच्या माध्यमातून सामाजिक क्षेत्रात कार्यरत आहेत. yugendra pawar यांचा तरुणांमध्ये सतत वावर असल्यानं त्यांना युवकांचा चांगला पाठिंबा आहे. बारामती लोकसभेसाठी सुप्रिया सुळे याच योग्य उमेदवार असल्याचं मत युगेंद्र पवारांनी व्यक्त केले आणि त्यांच्या प्रचारार्थ साहेबांनी आदेश दिला तर प्रचारात उतरण्याचे संकेत दिलेत. याच कारणास्तव बहुधा अजित पवारांनी माझा परिवार सोडला तर आमच्या कुटुंबातील सर्वच माझ्या विरोधात प्रचार करतील असं सांगितलं होतं. त्यामुळे जर yugendra pawar हे राजकारणात सक्रिय झाले तर पवार कुटुंबात पुन्हा दुसऱ्या पिढीतील काका पुतण्याचा राजकीय संघर्ष होण्याची शक्यता आहे. sharad pawar राजकारणात नेहमीच लोकशाही विचार मांडतात. कुणी कुठं जायचं, राजकारणात यायचं किंवा निवडणूक लढवायची याविषयी शरद पवारांना कधीही प्रश्न विचारला तर ते आपल्याकडे लोकशाही आहे आणि लोकशाहीत कुणाला कुठेही जाण्याचा, निवडणूक लढवण्याचा अधिकार आहे. त्यामुळे याविषयी या संबंधित बोलताना कुठलाही व्यक्ती हवा तो निर्णय घेऊ शकतो असं शरद पवार म्हणतात. त्यामुळे शरद पवार यांचे आजवरचे राजकारण पाहता yugendra pawar यांच्या राजकारणातील प्रवेशाविषयी आणि पुढील विधानसभा निवडणुकीत ajit pawar यांच्या विरोधातील त्यांच्या संभाव्य उमेदवारीविषयी तुम्हाला काय वाटतं ते या व्हिडिओच्या खालील कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि यूट्यूब व फेसबुकवर जिथं आपण हा व्हिडिओ पाहताय तिथे for the people news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि फॉलो जरूर करा. धन्यवाद.